नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत साडेसाती म्हणजे नेमकं काय. बऱ्याच लोकांना या शब्दाने भीती वाटते, पण खरंच साडेसाती एवढी वाईट असते का? साडेसाती म्हणजे शनी ग्रहाच्या संक्रमणाशी संबंधित एक विशिष्ट कालावधी, जेव्हा शनी आपल्या कुंडलीतील चंद्राच्या आधीच्या, सध्याच्या आणि नंतरच्या राशीतून जातो, तेव्हा साधारणपणे साडेसात वर्षाचा हा कालावधी साडेसाती म्हणून ओळखला जातो. म्हणजे चंद्र ज्या राशीत आहे त्याच्या आधीची, त्याच्या वरची आणि पुढची तीन राशी प्रत्येक अडीच वर्ष म्हणून साडेसाती. लोकांना वाटतं की या काळात फक्त त्रासच होतो, आर्थिक अडचणी, आजार, मानसिक तणाव, पण हे पूर्णपणे खरं नाही. शनी हा कर्माचा देव आहे. तो शिक्षा करतो, पण योग्य गोष्टी शिकवतो देखील. साडेसातीच्या काळात माणूस गंभीर होतो, स्वतःकडे पाहायला शिकतो आणि खरं जीवन समजायला लागतं. काही जणांसाठी हा काळ खूप मोठ्या यशाचा आणि आत्मविश्वासाचा देखील असतो. तर साडेसाती म्हणजे फक्त भीती नाही, ती एक संधी देखील असते. आपण शिस्त, संयम आणि मेहनतीने या काळात खूप काही साध्य करू शकतो. तर शनीपासून तुम्ही घाबरून जाऊ नका, त्याचं स्वागत करा. साडेसाती म्हणजे फक्त त्रास नव्हे, ती एक परीक्षा असते आणि प्रत्येक परीक्षेनंतरच खरं यश मिळत असते. शनी आपल्याला थांबवतो पण तोडत नाही. शिस्त, संयम आणि आत्मपरीक्षण या मार्गाने तो आपल्याला घडवत असतो. म्हणूनच साडेसातीला घाबरू नका, ती तुमचं भविष्य घडवायला आली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच अर्थपूर्ण विषयांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे बोललं जातं फक्त खरं आणि उपयोगी. धन्यवाद.